नमस्कार, मी मनोहर पवार, टीव्ही वन मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
पुणे पदवीधर मतदारसंघात अरुण लाड यांचा अठ्ठेचाळीस हजार आठशे चोवीस मतांनी दणदणीत विजय. शिक्षक मतदारसंघात प्राध्यापक जयंत आसगावकरांचीही बाजी. गेल्या अनेक वर्षापासून भाजपचा गड ओळखला जाणारा पुणे पदवीधर मतदारसंघ व शिक्षक मतदारसंघ महाविकास आघाडीच्या एकसंघ दणक्याने उद्ध्वस्त झाला. महाविकास आघाडीचे उमेदवार अरुण लाड यांनी भाजपचे संग्रामसिंह देशमुख यांचा अठ्ठेचाळीस हजार आठशे चोवीस मतांनी पराभव केला. शिक्षक मतदारसंघात महाविकास आघाडीचेच प्राध्यापक जयंत आसगावकर यांनी विजय संपादन केला. पुणे पदवीधरमधील पराभव हा भाजपच्या जिव्हारी लागणारा ठरला. दरम्यान पदवीधरांच्या निवडणुकीत लाड यांच्या विजयाने सांगली, कुंडल, पलूससह जत तालुक्यासह संपूर्ण प्रत्येक तालुक्यात ठिकठिकाणी गुलालांची उधळण व कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी केली. पुण्यातील बालेवाडी येथील छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुल येथे पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघासाठी गुरुवारी विभागीय आयुक्त तथा निवडणूक निर्णय अधिकारी सौरभ राव यांच्या मार्गदर्शनाखाली मतमोजणीची प्रक्रिया सकाळी आठ वाजता सुरू झाली होती. पदवीधर मतदारसंघासाठी सर्वाधिक बासष्ट आणि बत्तीस उमेदवार रिंगणात होते. पुणे विभागात सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि पुणे या पाचही जिल्ह्यातून पदवीधर मतदारसंघासाठी दोन लाख सत्तेचाळीस हजार पन्नास तर शिक्षक मतदारसंघासाठी बावन्न हजार नऊशे सत्त्याऐंशी मतदान झाले होते. मतदानाचा टक्का वाढल्यामुळे वैध आणि अवैध मतपत्रिकांच्या विभागणीचे काम मध्यरात्री उशिरापर्यंत सुरू होते. परंतु मतदान केंद्र अधिकाऱ्यांनी विभागणी करतानाच प्रथम पसंती दिलेल्या मतपत्रिकाची स्वतंत्र विभागणी केली होती. त्यानुसार पदवीधर मतदारसंघातून महाविकास आघाडीचे अरुण लाड आघाडीवर असल्याचे चित्र स्पष्ट झाले होते. पदवीधर मतदारसंघात दोन लाख अठ्ठावीस हजार दोनशे एकोणसाठ मते वैध ठरली. त्यामुळे विजयासाठी एक लाख चौदा हजार एकशे एकतीस हा कोटा निश्चित करण्यात आला. पहिल्याच फेरीत लाड यांनी एक लाख बावीस हजार एकशे पंचेचाळीस मते मिळाली, तर विरोधक भाजपचे उमेदवार संग्रामसिंह देशमुख यांना त्र्याहत्तर हजार तीनशे एकवीस मते मिळाली.
त्यामुळे लाड हे अठ्ठेचाळीस हजार आठशे चोवीस मताधिक्याने विजयी झाले. पदवीधरामध्ये तब्बल एकोणीस हजार चारशे अठ्ठावीस मते अवैध ठरली. पहिल्या पसंतीच्या मताचा कोटा लाड यांनी पूर्ण केल्याने दुसऱ्या मताची पसंती मोजण्यासाठी आवश्यकता नव्हती, असे सांगण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेसचे अरुण लाड, भाजपचे संग्रामसिंह देशमुख यांच्याशिवाय जनता दल सेक्युलरचे माजी आमदार शरद पाटील, मनसेच्या रुपाली पाटील ठोंबरे, श्रीमंत कोकाटे हे देखील रिंगणात होते. मात्र खरी लढत लाड आणि देशमुख यांच्यातच असल्याने सुरुवातीला स्पष्ट झाले होते. या निवडीनंतर सांगली जिल्ह्यातील अनेक तालुक्यातील गावोगावी महाविकास आघाडीच्या कार्यकर्ते व नेत्यांनी फटाक्याची आतषबाजी, गुलालाची उधळण केली व अनेक ठिकाणी जिलेबी वाटप करून हा आनंदोत्सव साजरा करण्यात आला. Subhash Patil, T V one Marathi news, Sangli.